महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा माननीय एकनाथजी शिंदे साहेब विराजमान व्हावे यासाठी लाडक्या बहिणींच्या वतीने रविवार कारंजा येथील चांदीच्या गणपतीला महाआरती करण्यात आली.
जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
या प्रसंगी महिला आघाडी जिल्हा प्रमुख श्यामला दीक्षित, सुवर्णा मटाले, मंगला भास्कर, अंकिता देशमाने, भारती धात्रक, अनिता पाटील, ज्योती फड, आरती गायके, मंजुषा पवार, सीमंतिनी जरवेरकर, कावेरी अत्रे यांच्यासह असंख्य लाडक्या बहिणी उपस्थित होत्या.
आज महायुतीचा जास्तीत जास्त संख्येने भरघोस मतदान झाल्यानंतर सर्व आमच्या महिला भगिनी आणि विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या सर्व लाडक्या बहिणींनी असं ठरवलं की गणरायाच्या चरणी आपण आज एक प्रार्थना करू की ज्या भावानी या बहिणींना भरभरून दिलं, या बहिणींच्या संसाराला हातभार लागला, या बहिणींच्या कुटुंबाला हातभार लागला, तो भाऊ परत एकदा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब परत एकदा मुख्यमंत्री व्हावे ही प्रार्थना गणरायाच्या चरणी करायला आज या सर्व बहिणी आम्ही एकत्र झालेलो आहोत. आणि गणरायाला हीच प्रार्थना केली की आश्वासक चेहरा असलेला, बोललेला शब्द करून दाखवलेलं व्यक्तिमत्व असलेले महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना परत एकदा गणराया तू या महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळू दे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.